नमस्ते, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर गेल्या 2 महिन्यापासून आपण या कोर्ट भरती संदर्भात पूर्णपणे रोजच्या अपडेट्स असेल, रोजची महत्वाची माहिती असेल, लिस्टबद्दल माहिती असेल, शॉर्ट लिस्टबद्दल असेल किंवा सगळ्याबद्दल असेल किंवा आपली टेस्ट सिरीज संदर्भात असेल, ही माहिती आपण देत आलेलो होतो. आणि आज त्याचा आलेला शेवटचा दिवस, आज आपल्या संपूर्ण याचा शेवटचा दिवस होतो आणि उद्या रविवार, उद्या आपण सर्वजण पेपरला सामोरे जात आहे. सर्वप्रथम महाराष्ट्रातील तमाम माझ्या विद्यार्थी मित्रांना पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा, ऑल the best सर्व विद्यार्थ्यांना. विद्यार्थी मित्रांनो, एक 10 मिनिटं मी तुमची वेळ घेतोय, परंतु हा 10 मिनिटाचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. परीक्षेला जाता जाता सर्वांनी नक्की पाहायचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला काही कमेंट्स केलेले आहे किंवा SMS केलेले आहे व्हॉट्सअपला किंवा कॉल करून ज्या काही अडचणी विचारलेल्या आहेत त्या संपूर्ण अडचणी या ठिकाणी मी तुमच्या क्लिअर करतोय. सगळ्यात एक एक क्वेश्चन मी घेणार आहे तुमचा, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या काही पेपर्स, ऑनलाईन पेपर्स असते ना आजपर्यंत झालेले, त्याच्यानंतर काल आपण स्पेशल जिल्हा कोर्टचा पेपर घेतला, स्पेशल बॉम्बे हायकोर्टवरती 50 क्वेश्चन मार्काचा पेपर घेतला. त्याच्यानंतर आपण काही PDFs तुम्हाला दिलेले आहेत, काही कॉम्प्युटरच्या PDFs दिलेले आहेत फ्री मोफत, त्याच्यानंतर काही जीकेच्या PDFs आहेत, कॉम्प्युटरच्या 2 मोठ्या PDFs आहेत. ह्या सगळ्या PDFs आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण दिलेल्या आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना उद्या पेपर, त्यांनी पेपरला जाता जाता त्या PDFs open करा, एकदा ते पेपर PDFs पाहून घ्या. आता ऑनलाईनला ऍडमिशन घेऊ नका, कारण तुमचे पेपर सोडून होणार नाही ऑनलाईनचे, मात्र PDF तुम्ही नक्की सोडू शकता आणि PDF ला नक्की तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळे सर्वांनी खाली टेलिग्रामचे चॅनल आहे तिथे जाऊन सर्वांनी PDF एकदा पाहून घ्या, कोणकोणते PDF आहे, कॉम्प्युटरचे काही क्वेश्चन आहे, 10 मार्क आहे कॉम्प्युटरला, जीकेचे काही क्वेश्चन आहे, त्यातलं फक्त करंट बाजूला काढून जीके वाचून घ्या. ओके, ठीक आहे, चला जास्त उशीर न करता मी पहिल्या प्रश्नात जातो. मित्रांनो, आपल्या हायकोर्टची लिपिकची परीक्षा उद्या होते, रविवार. ओके, उद्या परीक्षा होते 10 तारीख, वेळ 1 तासाचा असणार आहे, 60 मिनिटाचा वेळ आहे. मी सगळं सांगणार आहे बरं, इथं ऐका, याच्यामध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे, पेपर कसा सोडवायचा, आधी कोणतं सेक्शन आधी घ्यायचं, काय सगळं चर्चा यामध्ये होणार आहे आपली. ओके, एकूण गुण असणार आहे मित्रांनो 90 गुण असणार आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे आता इकडे लक्ष द्या, पेपर आपला ऑफलाईन होतोय, लक्षामध्ये बारीक लक्ष द्या बरं, पेपर आपला ऑफलाईन होतोय आणि आपला पेपरला 60च मिनिटं वेळ, सॉरी हा 60च मिनिटं वेळ आहे. ऑफलाईन होतो म्हणजे OMR सीटवर पेपर होतोय. बऱ्याच जणांना OMR सीटचाही हे माहित नाही. आता प्रश्न असा होतो का बरेच विद्यार्थी काय करतायत स्पर्धा परीक्षेतले, त्याच्यामुळे त्यांना अडचण नाही, परंतु काही विद्यार्थी व्यवसाय करणार आहेत, काही विद्यार्थी काम जॉब करणार आहे किंवा काही विद्यार्थी घरीच आहेत, मात्र त्यांची टायपिंग झाली होती म्हणून फॉर्म भरला आणि शॉर्ट लिस्ट न लागल्यामुळे नाव आलेत, असे बरेच आहेत. कारण का आम्ही एवढा ऑल महाराष्ट्र, सगळ्या महाराष्ट्रातून टेस्ट सिरीजला ऍडमिशन होते, त्यातून मला ते समजलेलं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीची आपल्याला कार्बन कॉपी भेटणार आहे, सॉरी OMR sheet भेटणार आहे. ह्या OMR सीटवरती आपल्याला गोल करायचे आहेत. मात्र हे गोल ऐका, हे गोल कसे करायचे? हे चार गोल आहेत, लक्ष द्या इकडं. तुम्हाला जर 3 नंबरचं उत्तर आहे तर तुम्हाला हा पूर्ण गोल करायचा आहे आणि तो व्यवस्थित करायचा आहे, इकडे इकडं असा बाहेर गेला नाही पाहिजे. त्याच्यानंतर हा गोल केला, तुम्हाला वाटलं अरे हे उत्तर नाही याचं, हे उत्तर इथं लगेच काहीतरी असं केलं आणि इकडं गोल केलं, असं काहीच करायचं नाही. लक्षात ठेवा, तुम्ही एक गोल केला विषय संपला, किंवा मग इथं बारीक बारीक दोन दोन गोल केले असं काहीच नाही. म्हणजे हे बारीक पोरांसारखं मी सांगत बसत नाही तुम्हाला, एवढं तुम्ही समजूतदार आहात. म्हणजे अशा पद्धतीने ओके OMR sheet येणार आहे. आता सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळेस आपल्याला OMR sheet येईल, मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे, टोटली सगळ्या गोष्टी सांगणार, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यावेळेस आपल्याला OMR sheet आपल्या हातामध्ये येईल त्यावेळेस तुम्ही काय करायचे, बेंच, आता माझ्यासमोर बेंच पण आहे पण मी दाखवू नाही शकत आहे तुम्हाला कारण का मोबाईल इथे आहे. ज्या बेंच आहेत त्या बेंचवरती तुम्ही काय करायचे, बेंचवरती बसल्यानंतर आपल्याला आपल्या बेंचवरती आपण एकच व्यक्ती असणार आहे, त्या जास्त काही व्यक्ती नसणार आहे. ज्यावेळेस ती OMR sheet आपल्याकडे येणार आहे त्यावेळेस ती OMR sheet बाजूला ठेवा. एकतर बेंचला आपण मधोमध बसलेलो असताना इकडच्या बाजूकडून जागा, इकडच्या बाजूकडून जागा किंवा बेंचच्या खाली पण जागा असते, त्या खालच्या फळीवरती तुमची OMR sheet ठेवा. का? कारण तुम्ही काय करताय, बरेच जण क्वेश्चन पेपर हातात आल्यानंतर ती OMR sheet त्या क्वेश्चन पेपरच्या खाली ठेवताय, त्याच्यावरती खुणा करताय क्वेश्चन पेपरवरती, त्याच्यावरती लिहिताय, त्याच्यावरती काही पण करताय, त्या OMR शीटला प्रॉब्लेम होऊ शकतो, खाली वटू शकतं. लक्षात ठेवा, ई OMR sheet भाग एक असणार आहे वरचा का ज्याच्यावर तुम्ही गोल करणार आहे, आणि लक्षात ठेवा दुसरा भाग त्याच्या खालून असणार ती असणार तुमची कार्बन कॉपी, का जी भाग 2 आपल्याला घरी घेऊन यायचा येताना तो व्यवस्थित कापायचा. जर तुमची कापताना जर अशी तुमची OMR sheet अशी कापली गेली किंवा असं वडताना जर इथून असं वडताना अशी फाडली गेली तर लक्षात ठेवा तुमचा पेपर चेक केला जाणार नाही किंवा तुमचा पेपर तपासला जाणार नाही, त्याच्यामुळे तुमचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे लक्षात ठेवा अशा पद्धतीने OMR sheet असतं. त्या OMR sheet बद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिलेली आहे. दुसरा प्रश्न वारंवार विचारला जातो का सर कागद ते देणार का कागद आपण घेऊन जायचा? लक्षामध्ये मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, त्यांनी कागद सोबत आणावे असं सरळ त्यांनी काय सांगितलं त्या हॉल तिकीटवरती सूचना दिलेल्या डायरेक्ट परीक्षा तर त्यांनी परीक्षा वेळी ऐका, सर्वात प्रथम आधी ते सांगतो का जे तुम्ही उद्या जाणार आहे पेपरला प्रवेशपत्र सोबत असायचे. प्रवेशपत्र कलरमध्ये असलं तरी चालेल, ब्लॅक अँड व्हाईट असलं तरी चालेल, काहीच अडचण नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कागदपत्रामध्ये अडचणी आहेत, मात्र पेपरला तुम्हाला बसून देतील, पेपरला कुठल्याही प्रकारची जास्त प्रमाणात अडचण काही येणार नाही. लक्षात ठेवा, प्रवेशपत्रासोबत बाळांनो तुम्हाला तुमचं आधार कार्ड असेल, वोटिंग ID असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा इतर काही तुमचे असेल ते एक ओरिजिनल न्यायचे. आलं लक्षामध्ये, ते एक ओरिजिनल घ्यायचे. आलं का लक्षात, ते एक ओरिजिनल घ्यायचे आणि त्याच्यासोबत लक्षपूर्वक ऐका, ते एक ओरिजिनल तुम्हाला घेणं आहे आणि त्याच्यासोबतच लक्षपूर्वक ऐका, त्याच्यासोबत त्याचं झेरॉक्स पण असणं गरजेचं आहे, छायांकित प्रत पण तुम्हाला घेणं गरजेचं आहे. बाकी काहीच लागत नाही, फक्त प्रवेशपत्र आणि प्रवेशपत्रासोबत तुमचं त्याचं झेरॉक्स जे ओरिजिनल आयडेंटिटी कार्ड आहे. आता हे बारीक बारीक इतक्या बारीक गोष्टी सांगणं मला पण शोभत नाही, कारण तुम्ही मोठे विद्यार्थी आहात, सुज्ञ आहात सर्वजण, पण सांगणं गरजेचं आहे, काही विद्यार्थ्यांना माहीत नाही म्हणून. ओके, हे झालं, दोन गोष्टी झाल्या. आता प्रवेशपत्र नेत असताना त्यांनी काय सांगितले बघा, परीक्षा वेळापत्रकात कोणताही बदल कोणत्याही परिस्थितीत मान्य केला जाणार, म्हणजे इंग्लिशमध्ये मी ते ट्रान्सलेट करून तुम्हाला सांगतोय. परीक्षार्थींनी परीक्षेवेळी हॉल तिकीट ॲडमिट कार्ड सोबत आणावे आणि सदर करणे बंधनकारक आहे. हॉल तिकीट ॲडमिट कार्ड न आणल्यास परीक्षेत बसण्याची परवानगी दिली जाणार नाही, साहजिक आहे, ते कोणालाच नसते. यासोबत परीक्षार्थींनी ओळख पटवण्यासाठी Aadhaar card, PAN card, driving licence, मतदान ओळखपत्र यापैकी कोणतंही एक कागदपत्र, म्हणजे कोणतं, एकतर आधार कार्ड चालेल, एकतर पॅन कार्ड चालेल, एकतर वोटिंग आयडी चालेल किंवा एकतर ड्रायव्हिंग लायसन, चारहीपैकी एक. पण बट माझं तुम्हाला बेस्ट सजेस्ट असेल तुम्ही एकतर आधार कार्ड किंवा वोटिंग आयडी किंवा पॅन कार्ड हेच नाही, ड्रायव्हिंग लायसन्स शक्यतो जास्त दाखवू नका. ओके, तर त्यानंतर त्यांनी सांगितलं नावात काही बदल असेल महिलांच्या तर तुम्ही गॅजेट करू शकता. त्यानंतर परीक्षार्थींनी परीक्षा वेळी दिलेल्या सूचनांचे काटेकोर पालन करणं गरजेचं आहे. परीक्षाच्या दरम्यान ऐका, व्हिडिओ सगळा पहा, कारण मी शेवटी तुम्हाला पेपरचं कसं आहे, आधी काय घ्यावं नंतर काय घ्यावं सगळं सांगणार आहे. ओके, परीक्षार्थींनी दरम्यान कोणत्याही परीक्षार्थाला परीक्षा कक्षाबाहेर जाण्याची परवानगी दिली जाणार आहे. साहजिक आहे, इन मीन 60 मिनिटे त्याच्यात सोडून होणार, बाहेर कशाला कोण जाईल. कोणताही मोबाईल फोन चालणार नाही, स्मार्ट वॉच, साधं वॉच, काहीच कुठलंच काही चालणार नाही. लक्षात ठेवा, परीक्षा केंद्रात तुम्हाला फक्त तुमचं हॉल तिकीट आणि पेन आणि तुमचे झेरॉक्स याच्या पलीकडे काहीच नसणार आहे. तुमच्या खिशात फक्त एकच वस्तू असेल, ती म्हणजे तुमचं ओरिजिनल आयडी प्रूफ जो आहे तो तुमच्या खिशात असेल, याच्या पलीकडे तुमच्या खिशामध्ये काहीच नकोय. त्यानंतर परीक्षार्थीला OMR सीटवरती गोल करायचे, म्हणजे हे जे तुम्हाला मी दाखवले असे 90 गोल करायचे. आता मी ते पुढे सांगणार आहे सगळं, 90 गोल कसे करायचे, त्याला वेळ किती लागू शकतो, काय कसं, ते ट्रिक्स देणार आहे तुम्हाला थोडीशी. त्याच्यानंतर परीक्षार्थ्यांनी त्याचा सीट नंबर असन, नोंदणी आयडी असन, प्रश्नपत्रिकेचा क्रमांक असन, सेट नंबरचा क्रमांक असन किंवा आन्सर सीट नंबर, सगळं व्यवस्थित टाकायचे, बारकाईने अजिबात घाई नाही करायची. 11:15 वाजता त्याच्यामुळेच बोलावतात ते आपल्याला. रिपोर्टिंग टाइम आपला 1.75 तास आधी, आपला पेपर एक वाजता चालू होणार, 1 ते 2 पेपर आहे, मात्र आपल्याला बोलावले 11:15 वाजता, म्हणजे पाऊण तास आपल्याला अगोदर बोलावलेले. आणि TCS IBPS ऐका, हॅलो हॅलो हॅलो, TCS आणि IBPS कळते का मी काय सांगतोय? TCS आणि IBPS चा असं राहतं, रिपोर्टिंग टाइम 8चा असतो, गेट क्लोजिंग टाइम 9चा असतो, पेपर स्टार्ट 9:30 होतो, म्हणजे 1.5 तासानंतर असतं. इथं तसंच होणार आहे, वाद नाही. मात्र मग 11:15ला पेपर आहे, मी जाईन 11:30ला, 12:30 पर्यंत गेलो तरी काय नाही, ठीक आहे, घेऊ शकतात तुम्हाला, नाही असं नाही. परंतु हे कोर्ट आहे, त्यांनी स्ट्रिक्टली सांगितले 11:15, म्हणजे काय सांगितलं, शार्प 11:15 वाजता शार्प सांगितले, शार्प शब्द पण लिहून दिलाय त्यांनी, आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे शक्यतो कोर्टाचा असल्यामुळे शक्यतो वेळेतच हजर राहा, कारण का कोर्टचे रूल्स थोडेसे इतर परीक्षांपेक्षा वेगळे असतात. ओके, त्यानंतर एखादा गोल केलं कुठं ते ठीक आहे. त्याच्यानंतर <clears throat> अजून फार महत्वाची गोष्ट सांगायची तुम्हाला, ती म्हणजे पेपर सोडवत असताना. आता पेपर सोडवत असताना ही OMR seat तुमच्याकडे आली, बरेच विद्यार्थी काय करतात, हा who is the governor of Maharashtra, who is the governor of Maharashtra, option number 3 लगेच गोल करतात. बरेच विद्यार्थी प्रत्येक वेळेस काय करतात, गोल गोल करत असतानाच त्याला गोल करतात, म्हणजे प्रश्न वाचला का लगेच गोल, प्रश्न वाचला का लगेच गोल. हा एक वर्ग असतो. दुसरा वर्ग असा असतो का ते ना 10-15 क्वेश्चन सोडतात मग 10-15ला गोल करतात. आणि एक वर्ग असा असतो का जे वर्ग म्हणजे ती मी ती यूज करतो, तुम्ही तुमच्या मनानुसार कोणती, ही आन्सर शीट आल्यानंतर ही बाजूला ठेवून द्यायची पूर्णपणे, का जिला कुठल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही अशी. आणि पेपर आल्यानंतर पूर्ण पेपर वाचायचा आणि त्याच्यावरती खुणा करून घ्यायच्या. त्याच्यावरती खुणा तुम्ही 50 मिनिटात करून घ्यायच्यात आणि राहिलेल्या 10 मिनिटामध्ये तुम्हाला 90 प्रश्नाचे गोल करायचे. असं 60 मिनिटाचं नियोजन आहे. त्यात सगळ्यात महत्वाची पहिली गोष्ट म्हणजे वेळ हा कोणालाच पुरणार नाही. वेळ फक्त त्याच मुलांना पुरणार आहे, हे लक्षात ठेवा. वेळ फक्त त्याच मुलांना पुरण का ज्या मुलांचा अभ्यास शून्य आहे, जे मुलं फक्त टाइमपास म्हणून पेपरला येणार आहे, फक्त त्याच मुलांना वेळ पुरणार आहे. ज्या मुलांनी जाणीवपूर्वक म्हणजे प्रॉपरली अभ्यास केलाय, आपल्या टेस्ट सिरीजला ऍडमिशन होतं, बाकीचा अभ्यास केलाय, पीडीएफचा अभ्यास केलाय, ते होण्यासाठी लढतात, विजय होण्यासाठी त्यांना जिंकायचे म्हणजे जिंकण्यासाठी लढतायत, असे जे विद्यार्थी त्यांना बिलकुलही वेळ पुरणार नाही, लक्षात ठेवा. मित्रांनो, 60 मिनिटामध्ये आपल्याला 90 क्वेश्चन सोडवायचे, एवढं सोपं शेड्यूल नाही आहे. आलं लक्षामध्ये? एवढं सोपं शेड्यूल नाही. आलं लक्षामध्ये? बिलकुलही सोपं नाही. आलं लक्षामध्ये? त्याच्यामध्ये बाळांनो 20 क्वेश्चन तुम्हाला मॅथ आहे, 20 क्वेश्चन गणित आहे, हे 40 क्वेश्चन सोडवलाच आपल्याला 40 मिनिटं जाणार आहेत. आलं लक्षामध्ये? हे 40 क्वेश्चन सोडवायला 40 मिनिटं जाणार आहे. का? कारण का प्रश्न इंग्लिशमध्ये आहे. मी म्हणतो पेपर देणाऱ्या 27,000 मुलांपैकी फक्त वरचे 7 ते 8 हजार मुलं असे असतील, 10,000 मुलं असे असतील, इव्हन 12,000 मुलं असे असतील का ज्यांचं इंग्लिश मीडियम मधून शिक्षण झालेलं आहे, त्यांना इंग्लिश मीडियम मधून झालं तरी काही समजत नाही पटापट ते इंग्लिश. तो पेपर पूर्णतः इंग्लिश पेपर आहे, पूर्णतः इंग्लिश लँग्वेज आहे, त्याच्यामुळे आपल्याला अंडरस्टँड करण्यासाठी सुद्धा जरा थोडा वेळ जातो. त्याच्यामुळे ह्या अडचणी निर्माण होणार आहे, म्हणजे वेळ पुरणार नाही. सगळ्यात पहिलं हातात आल्यानंतर प्रश्नपत्रिका ते बाजूला ठेवायचे. शेवटी शक्यतो शेवटी गोल जर केले तर त्याचा फायदा असा असतो, तू 15 नंबरच्या प्रश्नावरती आला होता, तू गोल केला 2 नंबरच्या ऑप्शनला, पण थोडा कन्फ्युज आहे, मात्र तू 15 पासून 90 प्रश्न सोडवतो, ज्यावेळेस परत गोल करायला जातो ना त्या तोपर्यंत तुला 15चा आन्सर कळतो, अरे 2 नाही बरं का, 3 आन्सर आहे याचं. हा एक फायदा असतो त्याचा. त्याच्यानंतर बाकीचं मी नाही सांगत, ते दुसरं काय असतं ते तुम्ही मागं पुढचं ते विषय नाही. हा ठीक आहे. त्यानंतर हे क्वेश्चन जर तुम्ही मॅथ आणि रिझनिंग हे क्वेश्चन जर आधी सोडवले, ऐका, कारण का हे वेळ खाऊ क्वेश्चन आहे, हे जर तुम्ही आधी सोडवले आणि जर सपोज राहिलेलं, आता ऐका, आपले सेक्शन आहेत 6, नीट लक्ष द्या बाळांनो, नीट लक्ष, खूप महत्वाचे. सेक्शन आहेत 6, 6 म्हणजे कसे, 10 मार्काला मराठी, 10 मार्काला मराठी, 10 मार्काला इंग्रजी, सॉरी 10 मार्काला जीके, 10 मार्काला कॉम्प्युटर, ओके, 20 मार्काला मॅथ, 20 मार्काला रिझनिंग आणि 20 मार्काला इंग्लिश. बाळांनो ह्या दोन मध्ये कॉलम, ह्या दोन मध्ये भाग पाडायचे. तुम्हाला नक्की आधी हे सोडवायचेत का हे सोडवायचेत? आता ऐका, तुम्ही काय करणार, हे तुम्हाला सोपं जाणार थोडंसं सोडवायला, वाचलेलं असणार आहे, पाठांतर असणार आहे, मग तुम्ही त्याच्यात जास्त हे बरोबर आहे, बरोबर, पण हे तुमच्या थोडंसं अवघड जाणार आहे. हे जर तुम्ही आधी सोडवलं, हे 60 क्वेश्चन जर तुम्ही आधी सोडवले, हे 60 क्वेश्चन जर पहिल्या 30 नाही 40 मिनिटात जर सोडवले तुम्ही, 30 मिनिटात होणं अवघड आहे ते 60 क्वेश्चन, पण एक 40 मिनिटामध्ये जर तुम्ही ते क्वेश्चन सोडवले, तुमच्या हातात राहतात अजूनही 20 मिनिटं, तुमच्या हातामध्ये अजूनही 20 मिनिटं शिल्लक राहतात, लक्षात ठेवा, 20 मिनिटं अजूनही तुमच्या हातात शिल्लक राहतात. बेटा हो, त्या 20 मिनिटापैकी मराठी ह्या त्या 20 मिनिटात 10 मिनिटामध्ये तुम्ही हे 30 क्वेश्चन नाही सोडू शकत असं समजू आपण, पण सोडावाच लागणारे, पर्याय नाही.
का? कारण का मराठी राम आंबा खातो प्रयोग का तुम्हाला उत्तर येत असेल, कर्तरी कर्मणी काय असेल तर तेच करणार, तुम्ही का लॉजिक लावायचं नाही. समानार्थी शब्द विचार, सत्याच्या समानार्थी बरोबर, ओके. किंवा एखादा म्हण विचारली, आला पळसाला पाने तीन याची समानार्थाची म्हण कोण, घरोघरी मातीच्या चुली, मग तुम्हाला ते येते, तिथं लॉजिक लावायचंय, हातचा द्यायचा आहे का गणित सोडणार ना, मायक्रो म्हणजे 1 ते 2 सेकंदामध्ये तुमचा तो प्रश्न सोडून, म्हणजे याला तुम्हाला जास्त वेळ नाही. जीकेचं मी सांगतो तुम्हाला, जीकेचं तुम्हाला विचारलं who is the president of Belgium, बेल्जियमचे राष्ट्राध्यक्ष तुम्हाला विचार, ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष विचारले, तुम्हाला माहित असेल तरच तुम्ही उत्तर देऊ शकताय. लॉजिक लावायचा काय प्रश्न आहे तिथं, का असं लॉजिक लावून हा पर्याय मोठा तो पर्याय छोटा, बाजूला काढा, याचं उत्तर हेच, असं लॉजिक आहे का नाही? तसं मॅथला तुम्हाला लॉजिक लावायचंय, बुद्धिमत्तेला तुम्हाला लॉजिक लावायचंय, तुमचा वेळ खाणार आहे. आणि इंग्लिशचं सुद्धा सांगतो, इंग्लिशच्या ग्रामरला लॉजिक लावावं लागतं कधी कधी, त्याचे रूल रेग्युलेशन डोक्यात आणावं लागतात. तसं मराठीला काही नाही, मराठी आणि जीके हे 20 मार्काचं आहे ना, लईतले तुम्ही 8 मिनिटांमध्ये सोडू शकता. 8 ते 10 मिनिटांमध्ये मराठी जीके तुमचं वाचून आणि गोल करून सुद्धा होऊ शकतं, आणि तेवढाच वेळ त्याला द्यावा लागणार आहे. तुम्ही विचार करा, हे इथं जर 40 मिनिटं दिलं तर 20 मिनिटात हा कार्यक्रम आहे, 40 आणि 20 मिनिटं झाले 60, सगळं झालं, मग याच्यावर गोल कधी करायचे? परीक्षेचा वेळ संपल्यानंतर नाही. तर लक्षात ठेवा, एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुमचा पेपर 50 मिनिटातच सॉल्व्ह झाला पाहिजे. लक्षात ठेवा, आपला पेपर हा 50 मिनिटामध्ये सॉल्व्ह झाला पाहिजे, कारण का 10 मिनिटं आपल्याला गोल करायला लागणार आहे. गोल करणं फार महत्वाचं आहे, गोल करायला लागणार आहे. लक्षात ठेवा, निगेटिव्ह सिस्टीम नाही, निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे तुम्ही कितीही प्रश्न सोडू शकता, काही अडचण म्हणजे सर्व प्रश्न सोडवायचे, सोडू शकता नाही, सोडवायचे ते काय करायचे, सर्व प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडावा लागणार आहे. परीक्षेला जाताना काय करायचे सांगितलंय, सगळ्या गोष्टी आता सांगून झालेल्या. ओके, ठीक आहे. आता पेपर तुम्ही झालाय, गोल झालेत वगैरे, घाई झाली, सगळं करून तुम्ही पेपर सोडवलाय. ते पेपरची जी कार्बन अशी जी तुमची असणार त्याच्या खालून एक असणार आहे का ज्याच्यावर तुम्ही वाट, आणि लक्षात ठेवायचं भाग 1 आणि भाग 2 पूर्ण परीक्षा झाल्याशिवाय वेगळा करायचा नाही. जर तुम्ही उचकून पाहिले, काय आलं याच्या खाली एक कागद आहे, उचकून पाहिला तर लक्षात ठेवा तो वेगळा होतो, आणि वेगळा झाल्यानंतर तुम्ही वरून गोल केलेले खाली उमटणार नाही आणि तुमची आन्सर की तुम्हाला नंतर चेक करायला समजणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो बाळांनो, पेपर हा एकच असणार आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका वेळेला पेपर आहे, म्हणजे उत्तर प्रश्नपत्रिका एकच असणार आहे, प्रश्न सगळ्यांना सेम असणार आहे. जे प्रश्न कोल्हापूरला आहे तेच नगरला आहे, तेच मुंबईला आहे, तेच नागपूरला आहे, सगळीकडे सेम प्रश्न असणार आहे, प्रश्नात कुठलाही बदल होणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो आता आपल्याला 60 पैकी किती मार्क लागतील पास व्हायला ते मी ते नंतर सांगेल परीक्षा झाल्यानंतर, आता काय नाही पेपर कसा होतो काय. मात्र ह्या 90 गुणाचं आणि ह्या 60 मिनिटाचं तुम्ही एकदम व्यवस्थित रेशो लावून ठेवायचं आहे. आलं लक्षामध्ये, एकदम व्यवस्थित रेशो लावायचा आहे आणि त्यानुसारच आपल्याला काय करायचं ठिकाणी पूर्णतः पेपर सोडवायचा आहे. लक्षात ठेवा, कळलं? सेंटरवर वेळेत पोचा, जाताना ब्लॅक पेन घेऊन जा, 2 ब्लॅक पेन आपल्या खिशात असले पाहिजे. आलं लक्षामध्ये?
व्यवस्थितरित्या जा, सोबत रुमाल ठेवा. बाकीच्या काही गोष्टी तुम्हाला लागत असतील, पाणी बॉटल वगैरे, पाणी बॉटल न्यायची असेल तर बिसलरीची पूर्णपणे पारदर्शक असणारी, त्याच्यावर कुठलंही स्टिकर नकोय, काय नकोय, वॉच वगैरे काही चालत नाही. आता कानात वगैरे ऑनलाईन पेपर ना, त्याच्यामुळे तुमच्या हातात, कानात, गळ्यात जे काही घातलेले ते अलंकार ते चालू शकतात, कारण का ते ऑनलाईनला नाही चालत, ऑफलाईनला काही अडचण येणार नाही त्याला. ओके, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आत्ताही परीक्षा देतायत, कुठल्याही पद्धतीचं तुमच्या माहिती सांगतो, काहीच त्या ठिकाणी चालणार नाही. मात्र लक्षात ठेवा, जे 60 मिनिटं आहेत हे 60 मिनिटं कसे निघून जातील आपल्याला कळणार सुद्धा नाही. हा एक तास कसा निघून जाईल आपल्याला कळणार सुद्धा नाही. आजपर्यंत तुम्ही आपल्या ऑनलाईन टेस्ट सिरीज सोडवल्यात, ऑनलाईनचं वेगळं आहे, तुम्हाला गोल करा, टिक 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 करायचं होतं, आलं लक्षामध्ये? ऑनलाईनला इथं तुम्हाला गोल करायचा आहे, गोल व्यवस्थित झाला पाहिजे. त्यासाठी पूर्णतः जेल पेन किंवा बॉल पेन मध्ये तो जो एक वेगळा पेन येतो बघा पॉइंटेड, तसा ब्लॅक पेन वापरा, म्हणजे तो फास्ट मध्ये त्याची मुवमेंट फास्ट मध्ये होते. नाही तर ते जाशाल यूज अँड थ्रो, ते कवर असं घासीत बसावं लागेल असं तो गोल करायला. तो पेन एकदम छान असतो असा. ओके, त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं, काही विद्यार्थी जेल पेन नेतात, इथं गोल करीत करीत येतात आणि काय होतं, तुमचा हात असा लागतो, हात लागल्यानंतर ते गोल पूर्ण बारीक काळजी घ्या, एकदम छोटी छोटी बारीक काळजी घ्यायची, कारण का तुमची धावपळ खूप होणार आहे. खरं तर या ठिकाणी जे 90 मिनिटं आहे, या ठिकाणी 90 मिनिटं नको, सॉरी 90 प्रश्न आहे, 60 मिनिटं नाही, इथं मिनिटं पण 90च पाहिजे होती, त्यावेळेस बरोबर ते गणित जुळलं असतं, कारण का पेपरची भाषा ही इंग्रजी भाषा आहे. त्याच्यामुळं सर्वांना मी शुभेच्छा देतो पेपरसाठी, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, बेस्ट ऑफ लक. आपल्या सेंटरवरती वेळेत पोचा आणि आपल्या सेंटरवरती गेल्यानंतर आणि त्या दिवशी उगाच काहीतरी लांबून प्रवास करून येणार आहेत मुलं, कारण का भरपूर ठिकाणी मुलं लांब लांबून प्रवास करून आलेले आहेत. काल मी तुम्हाला कोर्टाची PDF दिलेली आहे, कोर्टाचं लेक्चर घेतलेले आहे, टेस्ट सिरीजचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. टेस्ट सिरीज मधले बरेच प्रश्न मराठी असन, इंग्लिश असन, व्याकरणाचे बरेच प्रश्न तुम्हाला दिसतील, इव्हन जीकेचे सुद्धा बऱ्यापैकी प्रश्न दिसतील, मॅथ रिझनिंगचे सुद्धा काही क्वेश्चन विथ चेंजिंग अमाऊंट दिसतील, काहीच अडचण येणार नाही. पेपर व्यवस्थित द्या, चांगला पेपर सोडवा, काही अडचणी आल्या तर आता विचारायला वेळ पण राहिलेला नाही. ओके, चालते मित्रांनो, सर्वांना पुन्हा एकदा आपल्या सुपर 40 बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांना तसंच माझ्या महाराष्ट्रातील तमाम लिपिक पदाची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना मी मनापासून खूप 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 शुभेच्छा देतो, सर्वांना बेस्ट ऑफ लक देतो आणि आपले लेक्चर आज या ठिकाणी मी थांबवतो. लक्षात ठेवा, ज्या काय माहिती मी तुम्हाला सांगितल्या त्या माहिती तुम्हाला समजल्या असतील तर ओके, नाहीतर व्हिडिओ परत डबल पहा. ओके, चालते चालते मित्रांनो, OMR सीटबद्दल माहिती दिली, पेपर सोडवण्याबद्दल माहिती दिली, आधी कोणते सेक्शन घ्यायचे, ज्याला जे घ्यायचे ते घेऊ शकता, पण जर मॅथ रिझनिंग आधी सोडवलं तर कमी वेळेमध्ये मराठी, जीके आणि कॉम्प्युटर सोडू शकता तुम्ही कमी वेळेमध्ये, पण कमी वेळेमध्ये मॅथ आणि रिझनिंग सोडू शकत नाही. जर शेवटचे 15-20 मिनिटं राहिले आणि तुमचं गणित बुद्धिमत्तेचे जर प्रश्न राहिले तर तुमच्यावर दबाव येणार आहे, तुमच्यावर प्रेशर येणार आहे, तुमचं गणित जे सोडवायचे ते पण गणित चुकणार आहे. त्याच्यामुळं मराठी बिराठी जर शेवटी राहिलं, मराठी जीके, तर त्याचा चुकायचा विषयच नाही. ते तुम्ही पहिल्या 10 मिनिटात घेतलं तरी येणारच आहे. शेवटच्या 10 मिनिटात घेतलं तरी येणार आहे आणि पहिल्या 10 मिनिटात जरी चुकले चुकणार आहे, शेवटच्या 10 मिनिटात पण चुकणार. तसं मॅथचं नाही, जर घाई झाली, मॅथला वेळच भेटला नाही तर म्हणून मॅथ इंग्लिश ते 60 मार्काचं वेटेज जर आधी सोडवायला घेतलं तर त्याचा नक्की तुम्हाला फायदा राहील. ओके, चालतंय मित्रांनो, दिलेली माहिती समजली नक्कीच असेल. पुन्हा एकदा सर्व माझ्या तमाम महाराष्ट्रातील लिपिक पदाची परीक्षा देणाऱ्या, उद्या परीक्षा देत असणाऱ्या विद्यार्थ्यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. All the best all my students, सर्वांना शुभेच्छा. आणि परीक्षा झाल्यानंतर, पेपर झाल्यानंतर परत मी एकदा लाईव्ह घेईन आणि त्याबद्दल तुम्हाला माहिती देईन सर. ओके, चालतंय, भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.